विकासाच्या नावाखाली जेव्हा शेतकऱ्यांच्या जमिनीवर सरकारचा डोळा जातो, तेव्हा प्रश्न फक्त जमिनीचा राहत नाही, तर तो शेतकऱ्याच्या अस्तित्वाचा, भविष्यातील सुरक्षिततेचा आणि पुढील पिढ्यांच्या आयुष्याचा बनत असतो. पुरंदर तालुक्यात प्रस्तावित असलेला आंतरराष्ट्रीय विमानतळ हा असाच एक प्रकल्प आहे, जो एकीकडे राज्याच्या विकासाचं प्रतीक ठरतोय, पण दुसरीकडे मात्र हजारो शेतकऱ्यांच्या मनात अस्वस्थतेची भावना निर्माण करतोय. मग नक्की या प्रकल्पामुळे शेतकऱ्यांना स्वतःच्या जमिनीसाठी संघर्ष करावा लागणार का, की सरकार त्याचा मोबदला देणार? पाहूयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, Palvi Agrico मधून मी मोनिका आपल्या सर्वांचं आजच्या महत्वपूर्ण व्हिडिओमध्ये हार्दिक स्वागत करते. पुरंदर विमानतळासाठी सुमारे 3000 एकर जमिनीचे भूसंपादन अपेक्षित असून यासाठी अंदाजे 5000 कोटी रुपयांचा खर्च होणार आहे. अनेक वर्षापासून रखडलेला हा प्रकल्प आता प्रत्यक्षात येण्याच्या मार्गावर आहे. जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांच्या मते नवीन वर्षामध्ये विमानतळासाठी जमिनीचे प्रत्यक्ष संपादन सुरू करण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. मात्र या प्रक्रियेमध्ये शेतकऱ्यांच्या भावना आणि त्यांचा न्याय हा केंद्रस्थानी असावा हीच अपेक्षा आहे. राज्य सरकारने सुरुवातीला प्रति एकर 1 कोटी रुपये दर निश्चित केला होता, परंतु वाढता विरोध, शेतकऱ्यांच्या मागण्या आणि मागील भूसंपादनाचा अनुभव लक्षात घेता सरकारने या दरात वाढ करण्याची तयारी देखील दर्शवली आहे. आता समृद्धी महामार्गाच्या धर्तीवर एकरी दरासोबत जमिनीचा परतावाही देण्याचा निर्णय घेण्यात येत आहे. पूर्वी प्रस्तावित असलेला 10% जमिनीचा परतावा वाढवून अधिक देण्याबाबत सकारात्मक भूमिका घेतली जात आहे. शेतकऱ्यांचा इतिहास विसरता येणार नाही. नवी मुंबई विमानतळाच्या भूसंपादनावेळी 22.5% जमिनीचा परतावा देण्यात आला होता. त्यामुळे पुरंदरमधील शेतकऱ्यांची मागणी आहे की आम्हालाही किमान 35% जमिनीचा परतावा मिळावा. एवढंच नव्हे तर विमानतळासाठी स्थापन होणाऱ्या कंपनीत शेतकऱ्यांना भागीदारी देखील देण्यात यावी, जेणेकरून हा विकास त्यांच्या आयुष्याचा भाग बनेल अशी ठाम भूमिका शेतकऱ्यांनी मांडली आहे. भूसंपादन म्हणजे केवळ मोकळ्या जमिनीचा व्यवहार नाही, तर अनेक शेतकऱ्यांची घरे, विहिरी, झाडे, बागायती पिके या जमिनीसोबत जोडलेली आहेत. त्यामुळे झाडांचे आणि घरांचे फेरमूल्यांकन करूनच योग्य दर निश्चित करावा अशी शेतकऱ्यांची स्पष्ट मागणी आहे. पुनर्वसनासाठी देण्यात येणारी घरे एरोसिटीमध्ये असावीत, तसेच नव्या घरांच्या बांधकामासाठी वाढीव FSI आणि TDR वापरण्याची परवानगी द्यावी ही देखील शेतकऱ्यांची रास्त मागणी आहे. या सर्वच मागण्यांवर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सकारात्मक भूमिका देखील घेतली आहे. बाधित शेतकरी आणि त्यांच्या कुटुंबांचे योग्य पुनर्वसन हेच आमचे सर्वोच्च प्राधान्य आहे असं त्यांनी स्पष्टपणे सांगितलं. शेतकऱ्यांच्या पुढील पिढ्यांना सुरक्षित भविष्य मिळावे त्यासाठी मूळ जमिनीच्या दरापेक्षा अधिक मोबदला देण्याचा विचार सुरू आहे असेही फडणवीस यांनी नमूद केले. सिडको प्रकल्पात 22.5% लाभ देण्यात आला होता, मात्र पुरंदर विमानतळासाठी त्याहूनही अधिक लाभ देण्याचा राज्य सरकारचा विचार आहे हे शेतकऱ्यांसाठी दिलासादायक विधान त्यांनी मांडलं होतं.
आज प्रश्न एवढाच आहे की विमानतळ हा शेतकऱ्यांच्या स्वप्नांवर उभा राहणार की त्यांच्या भविष्यासोबत भागीदारी करत उभा राहणार? जर सन्मान, न्याय आणि विश्वासाच्या आधारावर हा विकास घडला तर पुरंदरचा शेतकरी या प्रकल्पाचा विरोधक नाही, तर तोच या विकासाचा खरा भागीदार ठरेल. विकास हवा आहे, पण तो शेतकऱ्यांना पायदळी तोडून नाही, तर त्याला बरोबर घेऊनच. तर शेतकरी बंधूंनो, यावर आपल्याला काय वाटतं? सरकार बोलल्याप्रमाणे शेतकऱ्यांना जमिनीचा मोबदला देईल का? आपले मत कमेंटद्वारे नक्कीच कळवा. सोबतच आपल्या बाकी शेतकरी बंधूंना देखील हा व्हिडिओ पाठवायला विसरू नका. असेच नवनवीन आणि महत्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Palvi Agrico चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.